आम्ही एनडीएचा सहयोगी पक्ष होऊ असा प्रस्ताव घेऊन सुप्रिया सुळे या अमित शहांना भेटायला गेल्या होत्या असं आता बोललं जात आहे. तसंच शरद पवारांची राष्ट्रवादी आता थेट एनडीए मध्ये सामील होणार आहे हे आम्ही नाही तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत ज्या पद्धतीनं घडामोडी घडतायत, ज्या पद्धतीनं पक्षातील नेते मंडळी भूमिका मांडतायत त्यावरूनच सगळं चित्र हे दिसून येत आहे. खरं तर या सगळ्याची सुरुवात आता येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांपासूनच सुरू झाली आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण ज्या पद्धतीनं स्थानिक पातळीवरील नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा विरोध झुगारून पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये महापालिका निवडणुकांसाठी दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र आल्या, त्यातून एकच संदेश लोकांमध्ये पोहोचलाय आणि ते म्हणजे पुढे जाऊन राजकीय चित्र 360 डिग्रीमध्ये फिरू शकतं. पण शरद पवारांची राष्ट्रवादी थेट एनडीए मध्ये सामील होणार आहे असं म्हणण्याची कारणं काय आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत कोणत्या अंतर्गत घडामोडी घडतायत, सगळं काही समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. आता या सगळ्यामध्ये प्रामुख्याने चर्चा होतीये ती म्हणजे शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी इंडियन एक्सप्रेसच्या कन्सल्टिंग एडिटर नीरजा चौधरी यांना दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी म्हटलंय की इंडिया अलायन्स पुन्हा ऍक्टिव्ह झाली पाहिजे. इंडिया अलायन्समध्ये जे काही चाललंय ते आकलनाच्या बाहेरचं आहे. यासोबतच विरोधी बाकावरच राहायचं की सत्ताधाऱ्यांसोबत जायचं याबद्दल खासदार सुप्रिया सुळेंसारखे नव्या पिढीचे नेते निर्णय घेतील. त्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये जो काही संघर्ष झाला त्यावेळी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी एक मुद्दा लावून धरलेला आणि तो म्हणजे पाकिस्तानने भारतीय सैन्याची विमानं पाडली, मात्र ही माहिती भारतीय सरकारकडून लपवली जाते. त्यामुळे या मुद्द्यावर संसदेत विशेष अधिवेशन घेण्यात यावं अशी राहुल गांधींची किंवा एकूणच इंडिया अलायन्सची भूमिका होती. या सगळ्या संदर्भात जे निवेदन देण्यात आलं इंडिया अलायन्सकडून, त्यात शरद पवारांच्या पक्षाच्या वतीनं कोणाचीही सही नव्हती. या उलट या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताची बाजू मांडण्यासाठी जे काही शिष्टमंडळ नेमण्यात आलेलं त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंचा समावेश होता. दुसरा मुद्दा म्हणजे नरेंद्र मोदी आणि गौतम अदानी यांच्यामध्ये असलेल्या जवळीकीवरून इंडिया अलायन्स ही संसदेत वारंवार मोदींवर टीका करत असते आणि यामध्ये सुद्धा प्रामुख्याने राहुल गांधीच आक्रमक झाल्याचं दिसतं किंवा आतापर्यंत तरी दिसलंय. पण असं असताना सुद्धा शरद पवार मात्र अनेकदा गौतम अदानी यांच्यासोबत असल्याचे फोटो समोर येतात. यातील काहींचा उल्लेख करायचा तर काही दिवसांपूर्वीच म्हणजे 12 डिसेंबरला शरद पवार यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्तानं दिल्लीतील शरद पवार यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला. या कार्यक्रमाला स्वतः उद्योगपती गौतम अदानी यांनी उपस्थिती लावलेली. विशेष म्हणजे या स्नेहभोजनावेळी राहुल गांधी, प्रियंका गांधी देखील उपस्थित होत्या. काही उपस्थितांच्या मते राहुल गांधी आणि गौतम अदानी यांच्यात हस्तांदोलन देखील झालं होतं. त्याआधी सुद्धा IPS अधिकारी प्रवीण पवार यांच्या मुलीच्या लग्नातील एक फोटो हा समोर आलेला. त्यामध्ये सुद्धा उद्योगपती गौतम अदानी यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे तसंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल देखील उपस्थित असल्याचं दिसून आलेलं. त्यामुळे आतापर्यंत गौतम अदानी प्रकरणात शरद पवार किंवा त्यांचा पक्ष हा इंडिया अलायन्सपेक्षा वेगळी भूमिका घेतोय किंवा स्पष्ट सांगायचं तर एनडीए मध्ये जाण्यास पोषक ठरेल अशा भूमिका घेताना दिसतीये. या झाल्या काही मागच्या घटना, पण सद्यस्थितीला एक चर्चा मोठ्या प्रमाणात जोर धरू लागली आहे, ती म्हणजे सुप्रिया सुळेंनी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांना दिलेला एक प्रस्ताव. आम्ही एनडीएचा सहयोगी पक्ष होऊ असा प्रस्ताव घेऊन सुळे या अमित शहांना भेटायला गेल्या होत्या असं आता बोललं जातंय. याबद्दल भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला माहिती दिली आहे असं पत्रकार आणि राजकीय विश्लेषक राहुल कुलकर्णी यांनी सुद्धा सांगितलंय. आता याबद्दल जरी कोणताही ठोस पुरावा नसेल तरी असा प्रस्ताव दिला गेला असेल याची शक्यता गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांच्या पक्षात ज्या पद्धतीने घडामोडी घडतायत, निर्णय होत आहेत किंवा नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत त्यावरून नाकारता येत नाही. खरं तर शरद पवार हे सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. शरद पवारांनी नेहमी सत्तेचं राजकारण केलंय असं अनेकदा बोललं जातं. अशा ज्यावेळी राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या त्यानंतर महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांकडून ईव्हीएम मध्ये बिघाड असल्याचा आरोप केला गेला आणि सरकारला टार्गेट सुद्धा केलं गेलं. मात्र सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं, माझा ईव्हीएम वर कोणत्याही प्रकारचा आक्षेप नाहीये, मी ईव्हीएम द्वारे 4 वेळा निवडणूक जिंकून आली आहे. त्यामुळे इथेही पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांना पोषक असा स्टँड सुळेंकडून घेण्यात आल्याचं दिसतं. ईव्हीएमच्या बाबतीत शरद पवारांची देखील अशीच भूमिका आहे. राहुल गांधी संसदेत आणि देशभरात प्रश्न उपस्थित करत असताना या मुद्द्यावर शरद पवारांच्या पक्षाची भूमिका ही वेगळी असल्याचं दिसतं. या व्यतिरिक्त पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरण होतं, त्याबद्दल बोलताना सुद्धा त्या म्हणालेल्या की पार्थ चुकीचं वागेल असं मला वाटत नाही. तसंच पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल होत नाही असं विचारल्यावर शरद पवार देखील बोललेले की हे मुख्यमंत्री फडणवीसांना विचारा. या सगळ्या भूमिका महाविकास आघाडीपेक्षा वेगळ्या असल्याचं दिसतात आणि यामुळेच एनडीए कडे राष्ट्रवादी शरद पवार पक्ष झुकलाय असं बोललं जात आहे. पण हे सगळं पाहता या घडामोडी लगेच घडतील याची शक्यता फार कमी असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर शरद पवार हे एनडीए मध्ये सहयोगी पक्ष म्हणून सामील होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे भूमिका घेऊन सत्ताधाऱ्यांपेक्षा शरद पवारांचीच राष्ट्रवादी दुटप्पीपणा करतीये का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.